विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ढमढेरे, माझ्यासोबत माझी बहीण आहे कोमल सागर साळुंके, माझ्यासोबत माझी आई आहे श्रीमती नीता शेखर शिंदे आणि आमच्या वडिलांच्या आत्याचे मुलगा आहेत भानुदास कोकाटे, जे आमची शेती पाहतायत. मागील सहा ते सात महिन्यांपूर्वी मी आपल्या सगळ्यांच्या भेटीला आले होते. महसूल मंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब ह्या सगळ्यांना मी आवाहन केलं होतं आणि विनंती केली होती की आमच्या परिवारावर जो अन्याय होतोय तो अन्याय होऊ होऊ नये ह्यासाठी तुम्ही तात्काळ चौकशी करावी आणि लक्ष घालावं. त्याप्रमाणे आता सहा ते सात महिने ओलांडून गेलेत, तरीही आम्हाला अजून न्यायापासून वंचित राहावं लागते. आता स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव आपण भारतात साजरे करतोय, पण इंदापूर तालुक्यासारख्या ठिकाणी जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आता इथून पुढं आम्ही कुणाकडे जायचंय अशी आम्हाला आता आमच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आम्ही आत्ताच तलाठी साहेबांना भेटून आलो, तहसीलदार साहेबांना भेटून आलो. काल त्यांनी आमच्या उतार्यावरची नावं वगळून त्यांची नावं विरोधकांची नावं घेतली. खरेदी खताप्रमाणे फेरफार निघाला होता, त्या फेरफारवर आमचं ऑब्जेक्शन आहे, त्याच्यावर आमच्या सर्कल साहेबांकडे तारखा चालू आहेत, त्याच्यावर अजूनही निकाल नाही, तरीही त्यांनी निकाल न लावता उतार्यावरती नावं काल बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओढलेली आहेत. आत्ता आम्ही तलाठी साहेबांना ह्याच्याबद्दल जाब विचारायला गेलो, साहेब आपल्या तारखा चालू आहेत, अकरा ऑगस्टला आम्ही तारखेला येऊन गेलो, तुम्ही आम्हाला म्हणलं वकीलपत्र सादर करा, आम्ही वकीलपत्र सादर केलं, तुम्ही म्हणलं आता म्हणणं सादर करा पुढच्या तारखेला, आम्ही म्हणणं सादर करण्याची तयारी करतोय. तत्पूर्वी तुम्ही लगेच बारा ऑगस्टला उतार्यावरती विरोधकांची नावं म्हणजे जे आहेत त्यांची नावं कसं काय घेतली हे हा जाब आम्ही त्यांना विचारायला गेलो असता ते पटकन खुर्चीवरनं उठून गेले. आम्हाला एकाही शब्दात त्यांनी उत्तर दिलं नाही, उडवाउडवीचे उत्तर दिले. म्हणले तुम्हाला कोर्टाने निकाल पाठवलाय, तुम्हाला निकाल येईल. म्हणलं ठीक आहे साहेब, चूक भूल झाली असेल, आम्हाला निकाल येईल कोर्टाच्या पोस्टाने, पण त्याच्यानंतर साठ दिवसाचा पिरियड असतो माझ्या माहितीप्रमाणे. निकाल झाल्यानंतर साठ दिवसाच्या कालावधीत जर त्याच्यावर कुणी अपील केलं नाही तर एकसठाव्या दिवशी उतार्यावर नावं घेणं हे मी समजू शकते, पण आमच्या तारखा चालू असताना त्याच्यावर निकाल नसताना ही नावं कशी काय ओढण्यात आली उतार्यावर, हा माझा मूळ प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कोमल सागर साळुंके माझी बहीण आहे, हिने एकवीस जुलै रोजी ऑब्जेक्शन घेतलं होतं ह्या फेरफार तीन फेरफारवर, तीन खरेदी खत आहेत, दोनशे एकसष्टचा एक, दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा, हे तीन गट नंबर आहेत इंदापूरमधले. तीन खरेदी झालेत पुरंदरला, इंदापूरची खरेदी पुरंदरला झाली आणि त्या खरेदी खतावर जे फेरफार निघाले त्याच्यावर माझ्या बहिणीने एकवीस जुलैला सेपरेट ऑब्जेक्शन घेतलं होतं. जेव्हा मी तलाटे साहेबांना माझी बहीण विचारायला गेली की साहेब माझं ऑब्जेक्शन आहे, माझं फेरफारवर ऑब्जेक्शन आहे, खरेदी रद्द व्हावी म्हणून मी ऑब्जेक्शन घेतले, फेरफार तुम्ही सातबाऱ्यावर ओढू नका, तर तलाटे साहेब म्हणले की ती आता निकाल लागून गेलाय.
तुम्हाला नोटीस, दिदीने माझ्या बहिणीने विचारलं, आम्हाला नोटीस आलेली नाही आहे, आम्हाला कळवण्यात आलेलं नाही आहे, माझं म्हणणं मांडायला तुम्ही अजून मला अवधी दिलेला नाही आहे, त्याच्या आधी तुम्ही कसं काय निकाल दिलाय? बरं, पंचवीस जुलैपर्यंत कालावधी होता ऑब्जेक्शन घेण्याचा, एकवीस जुलैला तिने ऑब्जेक्शन घेतले आणि माझी आणि माझ्या आईची जी तारीख आहे ते तारखा आमच्या अजून मंडळ अधिकाऱ्यांकडे चालू आहे. ह्या दोन्ही गोष्टी प्रामुख्याने तलाठी साहेबांनी, मंडळ अधिकारी साहेबांनी सगळं लक्षात येत असून सुद्धा केलेले आहेत. आम्ही तिथं बाहेर उभा असतो खिडकीत, ही घ्या आमची नोटीस, ही घ्या आमचा अर्ज, ह्याच्यावर आम्हाला पोच द्या. आणि आतमध्ये लक्ष्मण रेडके, बाजीराव शिंदे, तलाठी साहेब जे आहेत अशोक पोळ, त्यांच्याकडे आता मंडळ अधिकाऱ्यांचा पण चार्ज आहे, त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसलेले आहेत. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेले. जेव्हा मी तिथं बघते त्यावेळेस इतकी खंत वाटते की पैशाचा आणि पदाचा काय वापर होणं हे ठीक आहे, पण जेव्हा गैरवापर होतो ना त्यावेळेस खंत वाटते की आपल्याकडं पैसा कमी आहे, आपल्याकडं कुठलंही सरकारी किंवा आपल्याकडं कुठलंही राजकीय पद नाही आहे, ह्याची मला खरंच खंत वाटते. मी जेव्हा तिथं त्यांच्याकडं बघितलं त्यांनी मला नजरेला नजर सुद्धा मिळवली नाही. का ते मला नजरेला नजर मिळवू शकले नाहीत? कारण की ते खोटं काम करतायत. आणि त्यामुळं तलाठी भाऊसाहेब जे आहेत, पोळ भाऊसाहेब, त्यांच्याकडे जाब विचारायला गेले असता त्यांनी आम्हाला कसलेही उत्तर व्यवस्थित दिलेलं नाही, उलट ते दार बंद करून पोलीस स्टेशनला गेले. माझी एवढीच विनंती आहे महसूल मंत्री साहेबांना की आमच्या निकाल जो द्यायचा आहे तुम्ही तो द्या, आम्ही त्याच्यावर अपील करू, पण निकाल दिलेला नसताना सुद्धा तुम्ही कसं काय उतार्यावर नावं घेताय, ह्याची सखोल चौकशी व्हावी, नाही तर आम्ही सगळेजण न्यायापासून वंचित राहू. आज सहा ते सात महिने उलटले आम्ही ह्यासाठी झगडतोय, पण आता आमची म्हणजे पेशन्स आता आमचे पूर्ण संपलेत, आमचा संयमाचा बांध पूर्ण तुटलेला आहे. आता आम्हाला आत्मदहन करण्याशिवाय काहीच मार्ग शिल्लक उरलेला नाही आणि तेही आम्ही करू. आता हे बघा, दोनशे एकसष्टचा एक आहे गट, जो आमच्या आजीने आमच्या आत्याला मृत्यूपत्रात दिलाच नव्हता. लीलाबाई ज्ञानदेव शिंदेंनी शुभांगी श्रीकांत माने ज्यांनी ह्यांना खरेदी दिली, बाजीराव शिंदे, सीमा रेडके, हे बाजीराव शिंदे, सीमा रेडके, भारत मारकड, शारदा शिंदे ह्या सगळ्यांना जी खरेदी दिली ते मृत्यूपत्राप्रमाणे दिले असं म्हणते. त्रेपन्न झिरो सातचा निकाल लागला. सर्कल साहेबांनी, त्यावेळेसचे हगारे साहेब होते, त्यांनी दोनशे एकसष्टचा एक गट हा मृत्यूपत्रात नमूद नसताना सुद्धा दोनशे एकसष्टचा एक मधले आम्ही सगळे वारस आम्हाला डावलण्यात आले आणि सोळा दोनशे चार फेरफारप्रमाणे दोनशे एकसष्टचा एक हा गट सुद्धा, बरं मृत्यूपत्र अजून प्रोबेट नाही, मृत्यूपत्र अजून सिद्ध झालेलं नाही, मृत्यूपत्राची केस अजून कोर्टामध्ये एकशे आठ दोन हजार बावीस ही पेंडिंग आहे. त्याच्या आधीच सर्कल साहेबांनी गडबड केली आणि मृत्यूपत्रात जो गट दिलेला नाहीये तो गट सुद्धा आम्हाला वारस डावलून एकटे आमच्या आत्याला देण्यात आला आणि त्याप्रमाणे ह्यांनी खरेदी करून घेतलेली. म्हणजे न्याय मागायचा, प्रशासनाचे काहीतरी कायदे असतात, काहीतरी कलम असतात, ह्या न्यायाला धरून जायचं सुद्धा आता अवघड झाले. कुणाला म्हणून आम्ही जाब विचारायचं, कुणाला म्हणून आम्ही न्याय मागायचा. त्यानंतर कंटेम ऑफ कोर्ट आमच्या आत्यानी केलेले, शुभांगी श्रीकांत मानेंनी. कंटेम ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाच्या कोर्टाचा तुम्ही अवमान केलाय, तर कसं केलंय?
इंदापूरमधले एक इसम आहेत, त्यांच्याकडून ह्याच जमिनीच्या व्यवहारात आमच्या आत्या शुभांगी श्रीकांत मानेनी तीस लाख रुपये विसार घेतला होता. जेव्हा स्टे असतो कोर्टाचा, डिस्ट्रिक्ट कोर्टाचा स्टे असताना तुम्ही ह्या जमिनीच्या बाबतीत कुठलेही ट्रान्झॅक्शन करायचे नाहीत, असे दोन्ही पार्टींना बंधन असतं. तुम्ही त्याचा वहिवाट करा, तुम्ही वापर करा, त्यातनं उत्पन्न काढा, ठीक आहे, पण ह्याच्यातून कॉम्प्लिकेशन्स वाढू नये ह्यासाठी ह्याचे ट्रान्झॅक्शन करू नयेत, जैसे थे परिस्थिती ठेवावी, थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये, असा त्या स्टेचा अर्थ होता. तरीही आमच्या आत्यांनी तीस लाख रुपये इंदापूरमधल्या पेठेतल्या एका माणसाकडून, प्रतिष्ठित व्यक्तीकडून विसार घेतला. ठीक आहे, त्यांनी घेतला, कंटेम ऑफ कोर्ट केलं. त्यानंतर रोहित पाटील म्हणून जे आहेत इंदापूरमधले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांच्याकडून सुद्धा त्यांनी पाच लाख रुपयाचा कॅशमध्ये विसार घेतला. हा त्यांनी दुसरा कंटेम ऑफ कोर्ट केला आणि कॅशमध्ये व्यवहार करून त्यांनी विसार पावती केली. माझ्याकडे विसार पावती आहे, रजिस्टर आहे. हे रोहित पाटील यांच्यासोबत त्यांनी विसार पावती केली ह्याच जमिनीच्या संदर्भात आणि त्यांना लाईफ टाईमची पॉवर ऑफ ॲटर्नी दिली आहे. अशी पॉवर ऑफ ॲटर्नी दिली आहे की मी जर तुम्हाला खरेदी द्यायला कमी पडले तर ती खरेदी तुम्ही कोर्टाकडून करून घ्यावी. मला विचारायचं, एवढे राईट त्यांना स्टेमध्ये कंटेम ऑफ कोर्ट करण्या इतके आमच्या आत्याला राईट कुणी दिले आणि एवढं बळ आणि एवढा आत्मविश्वास कुणी दिला की तुम्ही कोर्टाच्याही निकालाचा अवमान करताय? इंदापूर कोर्टात काही कारणास्तव आमचं ते ऐकून घेतलं गेलं नाही. आम्ही हायकोर्टात गेलो, रिट पिटिशन दाखल केलं. हायकोर्टाचा निकाल असा आलाय की कंटेम ऑफ कोर्टची केस चालवण्यात यावी. कसं असतं, न्याय हा थोडा उशिरा मिळतो पण मिळाल्याशिवाय राहत नाही, हे मला ह्यातून लक्षात आलं. त्यानंतर विसार पावती झाली, ह्यांनी अजून एक विसार पावती केली लक्ष्मण बा रेडकेंसोबत. ती विसार पावती सुद्धा त्यांनी स्टे असताना केली. झाले तीन कंटेम ऑफ कोर्ट. चौथं कंटेम ऑफ कोर्ट ह्यांनी केलं, साठेगत केलं इंदापूर सब रजिस्टर ऑफिसला स्टेमध्ये, आणि ते साठेगत त्यांनी केलं भारत हंबीरराव मार्कड ह्यांच्यासोबत. स्टे असताना जेव्हा तुम्ही तीन गोष्टी करताय, चौथी गोष्ट करताय, तरीही तुम्हाला काहीच भीती नाही आहे, ह्या कोर्टाच्या आदेशाची तुम्हाला काहीच किंमत नाही आहे, असं ह्याच्यातून स्पष्ट दिसून येते. आणि त्या साठेखताच्या आधारावर त्यांनी पुरंदर येथे चार जुलैला ह्यांनी खरेदी घेतलेली आहे. ते साठेगतच ॲक्च्युली असताना स्टेमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे ते काय कोर्टात चालणार नाही, त्या पुढच्या गोष्टी झाल्या. पण ते अजून साठेगत आहे, त्याच्यावर आमची केस आहे. त्याच्या आधीच तलाटे साहेबांनी नोंद ओढली, मंडळ अधिकाऱ्यांनी ते सर्टिफाय केला आणि ते उतार्यावर सुद्धा नावं आले. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांना एकोणीसशे पंच्याण्णव साली माझी आजी लीलाबाई ज्ञानदेव शिंदे ह्यांनी हक्क सोडपत्र स्वखुशीने करून दिलेलं होतं. त्यांनी त्यांचे जे काही जमिनीचे राईट आहेत, मालकी हक्क आणि ताबा हक्क हा पूर्ण त्यांनी त्यां माझ्या वडिलांच्या नावे सोडून दिलेला आहे. तसं माझ्याकडं स्टॅम्प आहे, तोही मी तुम्हाला दाखवू शकते, माझ्याकडे आत्ता सुद्धा तो स्टॅम्प उपस्थित आहे. हक्क सोडपत्र दिलेलं असताना सुद्धा पंच्याण्णव साली आमच्या आत्याने दोन हजार नऊ साली आजीवर बळजबरी करून तिच्याकडनं मृत्यूपत्र करून घेतलं. आता आमच्या आजीला तर माहीत होतं की मी मुलाला देऊन टाकलेले आणि मुलाला देण्यात त्यात काहीच गैर नव्हतं, कारण आमच्या आत्याला सुद्धा लग्नाच्या आधी सतरा एकर दिली होती.
जर मुलीला देत असेल, मुलीचं लग्न झालं असेल तर नंतर तिची इच्छा झाली, माझ्या बहिणीचा जन्म झाला एक्क्याण्णव साली, माझा जन्म झाला चौऱ्याण्णव साली, तिला पंच्याण्णव साली वाटलं की मी माझ्या वडिलांना म्हणजे मुलाला हक्क सोडपत्र करून देते. तसं तिने हक्क सोडपत्र करूनही दिलंय, तरी सुद्धा दोन हजार नऊ साली आमच्या आत्याने बळजबरीने तिच्याकडनं मृत्यूपत्र करून घेतलं. त्याचा ओरिजिनल स्टॅम्प माझ्याकडे उपस्थित आहे. निकाल झाला आमचा त्रेपन्न दोन हजार सातचा दोन जुलै दोन हजार पंचवीसला. निकाल असा तोंडी सांगण्यात आला की शिंदे तुमचा दावा डिसमिस करण्यात येत आहे. म्हणलं ठीक आहे साहेब, आपण आता पुढच्या प्रोसेसच्या तयारीला लागू. दोन सातला जेव्हा निकाल तोंडी दिला, दोन सात ह्या दिवशी दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजता भारत मार्कड ह्यांनी ई चलन भरलं, स्टॅम्प ड्युटी भरली. जो वादी असतो, ज्याच्या विरोधात निकाल गेलेला असतो, त्याला आधी निकालाची प्रत मिळते कायद्याप्रमाणे. का तर त्यांना अपिलाचा कालावधी कमी असतो आणि अपिलाच्या कालावधीत त्यांना पुढच्या प्रोसेस करायला लवकर तत्परता मिळावी त्यासाठी. पण ह्यांना इतका आत्मविश्वास कुठल्या बेसिसवर होता हा माझा प्रश्न आहे. म्हणजे मीच एकदम शॉकमध्ये आहे की ह्यांनी दोन तारखेला तोंडी निकालावर लगेच संध्याकाळी स्टॅम्प ड्युटी भरली, चार तारखेला पुरंदरला जाऊन ह्यांनी खरेदी केली आणि सहा ते सात तारखेला आम्हाला ही निकाल हातात मिळाला. सहा तारखेला आम्हाला कॉपी मिळाली, तोपर्यंत चार तारखेला ह्यांनी ऑलरेडी खरेदी करून ठेवली होती. मग हा आत्मविश्वास येतो कुठून? न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कुठून येतो हा मला माझा हा प्रश्न आहे. नंतर चार तारखेला खरेदी केल्यावर पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी ह्या लोकांनी आमच्या अडचणी वाढवण्यास सुरुवात केली. Laxman Redke, A P I Kondhwa police स्टेशनचे, लेखाजी बाजीराव शिंदे, भारत हंबीरराव मारकड, सीमा रेडके आणि लेखाजी शिंदे यांचे वडील बाजीराव शिंदे आणि लेखाजी शिंदे यांची आई शारदा शिंदे, ह्या सगळ्यांनी जेव्हा खरेदी करून आले त्यावेळेस चार तारखेला खरेदी झाल्यावर पाच तारखेला ढोले म्हणून आमच्या इथले इंदापूरमधलेच आहेत, आमच्या परिचयाचेच आहेत, त्यांना आमच्याबद्दल आमच्या विरोधात इन्स्टिगेट केलं. आमचा आणि त्यांचा काय असा खूप मोठा वाद नव्हता, पण त्यांना इन्स्टिगेट केलं, आमच्या विरोधात उभा केलं. आणि सहा एम एच बेचाळीस B R six triple two ही एक्स यू व्ही गाडी आहे, पांढरी एक्स यू व्ही गाडी आहे लक्ष्मण रेडके यांची. त्या गाडीत घटना जेव्हा घडली, माझ्या आणि माझ्या आईचा विनयभंग जेव्हा झाला, त्या घटनेस्थळी घटनेच्या क्षणी लक्ष्मण रेडके गाडीतून ह्यांना ढोले, जे कुमार ढोले आहेत आणि अंकित ढोले आहेत, त्यांना सांगत होते लावा हात, करा विनयभंग, बघू काय होते, आम्ही आहे. माझी खरंच विनंती आहे, C C T V footage माझ्याकडे आहेत, आम्ही सी सी टी व्ही लावला होता नशिबाने, आमच्याकडे फुटेज आहेत. आणि जे रस्त्याला म्हणजे पराग मेडिकलपासून जे जे काही C C T V footage असतील कुणी तिथं जाऊन चेक करावं की पाच जुलैला संध्याकाळी पावणे आठ वाजता जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस तिथं लक्ष्मण रेडके घटनास्थळी घटनेच्या क्षणी गाडीत बसून होते आणि तिथून ते ह्यांना सगळे इन्स्ट्रक्शन्स देत होते की करा विनयभंग करा, आहेत पोरी नाही त्यांच्या मागं कोण, बघू मी काय करतो, बघू काय करते ते, अशी त्यांची भाषा होती. अशा आमच्या अडचणी वाढवायला त्यांनी सुरुवात केली. आणि वारसांना डावलून ह्यांनी खरेदी केलेली आहे. जेव्हा ह्यांनी खरेदी केली पुरंदरला जाऊन साठेगतात त्यांनी असं दिलं होतं की वारस पण येतील, म्हणजे माझी आत्या जी आहे तिचा मुलगा तिची मुलगी ह्यांना पण खरेदीच्या वेळेस उपस्थित राहण्या राहतील असं त्यांनी साठेगतात लिहून दिलं होतं. पण खरेदी ख खत होण्याच्या क्षणी आत्याचा मुलगा आत्याची मुलगी जे वारस आहेत ते तिथं उपस्थित नव्हते. का उपस्थित नव्हते हा प्रश्न माझा तुम्हा सर्वांना आहे. कारण ह्या खरेदीपासून ते सुद्धा वंचित राहिलेले आहेत. ह्या खरेदीवरून ते सुद्धा नाराज आहेत, कारण बाजारभावाच्या त्यांना खूप कमी रुपयांनी ही जमीन विकावी लागली, नाविलाज असतो. आणि ते स्वतः तर जे आत्याचे जावई आहेत त्यांना दोन मुली आहेत, ते स्वतः मला म्हणतात, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत की तुम्ही ज्या दोघी मुली आहेत ना, मलाही दोन मुली आहेत, मला स्वतःला वाटतं की माझ्या मुलींवर अशी कधी वेळ येऊ नये, त्यामुळे मी काही वाईट करत नाहीये तुमच्यासोबत. आणि त्यांनाही आमच्यावर विश्वास आहे की आम्ही आमच्या आत्याला, त्यांच्या जावईला, त्यांच्या मुलाला, सुनेला कधीही न्याय हक्कापासून किंवा ह्या जमिनीच्या वाटपातून आम्ही त्यांना कधीही बेदखल करणार नाही. त्यामुळं त्या दिवशी शु सुभाष माने, संतोष रणदिवे, मनसा रणदिवे, स्नेहल माने हे तिथं उपस्थित नव्हते खरेदीला. आत्यावर ते सुद्धा नाराज आहेत की आत्याने आमच्यावर अन्याय केलेला आहे. आणि सहा सात महिने झाले आमच्या कॉन्टॅक्टमध्ये ते जावई सुद्धा तेच आम्हाला सांगते, पूजा, कोमल काळजी घ्या बरं का, ते ताबा घ्यायला येणार आहेत, तुम्हाला कुठल्याही क्षणी बाहेर काढतील. मी तुम्हाला सांगतोय कारण मला हे दोन मुली आहेत, उद्या माझ्या मुलींवर अशी काय वेळ येऊ नये. आणि जर तुम्हाला कुणाला ऐकायचं असेल ना, मी ते रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवते. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे भारत मारखड, लेखाजी शिंदे, ते तर पोलीस पोलीसच आहेत, ते ए पी आहेत. आणि त्यांचं नाव लेखाजी शिंदे जे आहेत ते मला जेव्हा मी डी सी पी साहेबांकडं मागच्या वेळेस सहा सात महिन्यांपूर्वी तक्रार केलेली त्यावेळेस मला डी सी पी साहेबांनी स्वतः सांगितले की आम्ही जे पोलीस प्रशासनातले अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांना तुमच्या सेवेसाठी बसवलेलं आहे, ते तुमच्यावर कसलेही अन्याय करणार नाहीत हे आम्ही काळजी घेऊ. तुम्ही इथून उठून जरी गेला ह्या ऑफिसमधनं तरी काय तुम्हाला धक्का जरी लागला तर पहिला मला फोन करायचा. पण काय होते, हे जे दोन चार असे अधिकारी असतात ना, जे रक्षक नाहीत बनत, जे भक्षक बनतायत सामान्य नागरिकांचे, त्यांच्यामुळे पूर्ण डिपार्टमेंटचं नाव खराब होते. ते होता कामा नये. लेखाजी शिंदेचं वारजे पोलीस स्टेशनला ते होते कोंढव्याच्या आधी, त्यावेळचं जे रेकॉर्डिंग रेकॉर्ड आहे त्यांच्या कार्यकाळातलं, त्यांना सस्पेन्शनच्या ऑर्डर निघाल्या होत्या. त्यांनी काय केले त्यांच्या कार्यकाळात ह्याची पूर्ण चौकशी करण्यात यावी अशी माझी विनंती आहे गृहमंत्री साहेबांना. तुम्ही त्यांना ए पी I पदी बसवताय. त्यानंतर आमची जी आत्या आहे शुभांगी श्रीकांत माने, तिने कोर्टात ॲफिडेव्हिट देऊन तिने मान्य केलेलं आहे की माझी वहिवाट त्या ठिकाणी नाही. दोनशे एकसष्टचा एक, दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा ह्या तिन्ही गटांमध्ये माझी वहिवाट नाही आहे. मी तिथं पिकं बागायत केलेली नाही आहे, मी शेतजमिनी बागायत केलेली नाही आहे, हे तिने मान्य केलेलं आहे. तरीसुद्धा तलाठी साहेबांना इथं येऊन वहिवाट घेण्यास अडथळा येतोय.
त्यानंतर वहिवाटीचे आदेश दिले होते, म्हणजे आम्ही वहिवाटीसाठी एक अर्ज दिला होता की वहिवाट आमची लावण्यात यावी, कारण तीस पस्तीस वर्ष झाले मी जशी जन्मली तसं आम्ही इथं राहतोय, पण वहिवाट लावली लावली गेली नव्हती, कारण आमची कुटुंबाचीच एकत्र प्रॉपर्टी असल्यामुळे आम्ही ते वहिवाट आणि ते केलं नव्हतं. मग आता जेव्हा आम्ही वहिवाटीसाठी अर्ज दिला त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी लेखी आदेश दिलाय त्याच्यावर मंडळ अधिकाऱ्यांना की तुम्ही तिथं घटनास्थळ म्हणजे स्थळ पाहणी करा, त्या शेतात जावा, त्या जमिनींची स्थळ पाहणी करून शेजाऱ्यांचे अहवाल घेऊन त्यांचे पावत्या, सगळं घर, त्यांचं गोठा, त्यांची पोल्ट्री खरंच आहे का हे बघा आणि त्याप्रमाणे मला अहवाल सादर करा. पण तलाठी साहेब जे स्वतः मंडळ अधिकारी पण आहेत ते एकदाही स्थळ पाहणी करायला आमच्या शेतात आले नाहीत. पोळभाऊ साहेबांना आम्ही प्रत्येक वेळी विनंती केली, साहेब स्थळ पाहणीला चला, साहेब आज येत आहे का, साहेब दोनच मिनिटाच्या अंतरावर आहे, साहेब उद्या येता का, आम्ही कधी येऊ आम्हाला सांगा ना, अशा आम्ही विनवण्या केल्या. पण एकही दिवशी साहेब इथं येऊ शकले नाही. स्थळ पाहणी न करता त्यांनी अहवाल तहसीलदारांना सादर केला. तहसीलदारांना अहवाल सादर करताना त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अहवाल सादर केलेला आहे. माझी तहसीलदार साहेबांना एवढी पण विनंती आहे की तुम्ही त्यांचं हस्ताक्षर आणि त्या अहवालातलं हस्ताक्षर हे क्रॉस चेक करून बघावं, ते खरंच हस्ताक्षर त्यांचं आहे का. आणि स्थळ पाहणीचा आदेश तहसीलदारांचा असताना सुद्धा तलाट्यांनी स्थळ पाहणी न करता आदेश ते रिपोर्ट अहवाल कसा काय सादर केला ह्याबद्दल माझा तलाठी साहेबांना सुद्धा प्रश्न आहे. आणि जे उतार्यावर नावं घेतलेले आहेत ते तर संपूर्ण म्हणजे कोणीही सांगेल की ते इलिगली केलेलं आहे, त्याच्यात अजून निकाल नाहीये तरी सुद्धा त्यांनी उतार्यावर नावं ओढलेले आहेत. अजून आमचा सर्कलकडं केस चालू आहे मंडळ अधिकाऱ्यांकडं, त्याचा निकाल नाही. माझ्या बहिणीला तर त्यात एकही नोटीस नाही, तरी सुद्धा त्यांनी आमच्यावर अन्याय करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या आम्हाला सगळ्या हक्कातून डावलण्यात आलेलं आहे. आज तलाठी भाऊसाहेबांकडं, तहसीलदार साहेबांकडं आम्ही विनंती करून जबाब मागून आता आम्ही खरंच थकलेलो आहे. आता आम्हाला माहिती नाहीये की आम्ही इथून पुढं कुणाकडे जायचंय. फक्त अजून दोन गोष्टी आहेत. जेव्हा आपण एखादं खरेदी खत दस्तऐवज करतो, केस लॉ आहे एकोणचाळीस चोपन्न दोन हजार पंचवीस गोपी वर्सेस सब रजिस्ट्रार, हे तमिळनाडू हायकोर्टाच्या निकालावर सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की तुम्ही एखादं खरेदी खत दस्तऐवज जर सब रजिस्ट्रारकडे केला असेल तर तुम्ही त्या जमिनीचे त्या गटाचे मालक होण्यासाठी त्या रजिस्टरच्या दस्तऐवजाचा पुरावा म्हणून सुद्धा उपयोग करू शकत नाही. सब रजिस्टर साहेबांचं एवढं काम असतं की सगळं शुल्क आलाय, स्टॅम्प ड्युटी व्यवस्थित भरली आहे, देणार घेणार उपस्थित आहेत, प्रॅक्टिकल ज्या ज्या त्यांच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या झाले, ओके डन, तेवढं त्यांच्या हातात असतं. पण तो दस्तऐवज जो आहे तो त्यांचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी कोर्टात पुरावा म्हणून सुद्धा वापरला जाऊ शकत नाही. हा केस लॉ आहे एकोणचाळीस चोपन्न दोन हजार पंचवीस. आणि रवींद्र कौर गरेवाल वर्सेस मंजित कौर हे केस लॉ आहे सत्याहत्तर चौसष्ट दोन हजार पंचवीस. ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. ज्याचा बारा वर्षापेक्षा जास्त ताबा असेल तो ताबा वहिवाटदार त्या गटाचा, त्या जमिनीचा मालक होता. आता आमचा ताबा आम्ही सिद्ध करायला आमचा जन्म सिद्ध झालाय. वाड आमच्या वडिलांच्या आम्ही मुली आहेत, आमचे वडील आमच्या आजीचे मुलगा होते, आम्ही इथं वारस आहे, आम्ही राहते ह्या घरातनं. आम्ही आता ताबा जर सिद्ध करायचं म्हणलं तर त्यासाठी एकच मार्ग आहे, वहिवाट.
शेतसारा भरला,
आणि आम्ही शेतसारा भरलेला आहे, पाईपलाईन केलेली आहे, बोर घेतलेले आहेत, लाईट बिल भरतोय, आमचा गोठा आहे, आमची पोल्ट्री, आमचं शेळ्यांचं शेड आहे, आमची पिकं आहेत, मका आहे, आमचं इथं ऊस आहे, ज्वारी आहे. तुम्ही सगळीकडे क्षेत्रात कधीही येऊन आमच्या परस्पर फिरून बघा, आम्ही इथं पिकं लावते, आमचं उत्पन्नाचा स्रोत आहे. ज्याचा ताबा असतो तोच मालक असतो. हा केस लॉ सुप्रीम कोर्टाचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहता मला एकच लक्षात येते की आमच्यावर जाणून बुजवून अन्याय करण्यात येत आहे. वहिवाट जी आमच्या हातातली गोष्ट आहे, आमच्या हक्काची गोष्ट आहे, आम्ही वारस आहे, आम्ही इथं पस्तीस वर्ष झालं राहतोय, आमची वहिवाट लावा. आमची वहिवाट लावायला स्थळ पाहणी करायला तलाठी साहेब आदी मंडळ अधिकारी येऊ शकले नाहीत तहसीलदारांचा आदेश असताना. दुसरी गोष्ट, आम्ही त्या खरेदीवर ऑब्जेक्शन घेतलं. आमचे म्हणणं तर मांडून आमचं घ्या, ऐकून घ्या, तुम्हाला निकाल जो द्यायचा आहे तो आम्हाला मान्य आहे, आम्ही अपिलात जाऊ साठ दिवसांनंतर, पण म्हणणं ऐकून घ्या, निकाल द्या, साठ दिवसाचा कालावधी जाऊ द्या, एकसठाव्या दिवशी तुम्ही घ्या. एवढी गडबड कशासाठी?
तारीख देतो म्हणला आणि हे निकाल.
प्रत्येक वेळी म्हणतात आम्हाला म्हणले वकीलपत्र सादर करा, आम्ही सादर केलं. आम्हाला म्हणले ठीक आहे आता पुढच्या तारखेला तुम्ही म्हणणं सादर करा, आम्ही त्याच्या तयारीला लागलोय. तर ते करत असताना तत्पूर्वी काल आम्हाला बारा ऑगस्टला रात्री दहा वाजता दिसते त्या ॲपवर की ह्यांच्या उतार्यावरती ती सगळ्या तिन्हीच्या तिन्ही गटांवरती उतार्यावर नाव आलेत. म्हणजे न्याय हा इतका अवघड झालाय का, हा माझा प्रश्न आहे. म्हणजे मागायचं तरी कुठं, हा पण माझा प्रश्न आहे. जर आम्हाला आमचंच आहे हे सिद्ध करायला आम्हाला वेळ मिळत नाही, संधी मिळत नाही, तर आम्ही कुणाकडे जायचं, हा माझा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि शेवटचं खरंच सांगते, सहा सात महिने झाले, सहा जानेवारी सात जानेवारीला मी मागच्या वेळेस सगळ्यांना अपील केलं होतं की मला न्याय द्या, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि आमच्या लोकांसाठी न्याय द्या. आम्हाला अजूनही न्याय मिळालेला नाहीये. त्रेपन्न झिरो सातचा आमचा दावा डिसमिस झाला मान्य आहे, पण त्याच्यावर दोनशे एकसष्ट दोन हजार पंचवीस हे डिस्ट्रिक्ट कोर्टला आमचं अपील तयार झाले, आमचं नंबर पडलाय तिथं, आमचं दोन तारखा झालेत त्यातल्या, त्याचा तरी निकाल होऊ द्या, त्याच्यानंतर काय असेल ते ठरल. पण ही जी गडबड झाली, ही गडबड लागली सगळ्या लोकांना, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांवर अन्याय होतोय. माझी एकच विनंती आहे की तात्काळ ते सातबाऱ्यावरची जी नावं लागलेले आहेत, दोनशे एकसष्टचा एक, दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा, भारत हंबीरराव मारकड, संगीता महादेव, सीमा महादेव रेडके, शारदा बाजीराव शिंदे, बाजीराव दगडू शिंदे, ह्या सगळ्यांची नावं त्यातून काढण्यात यावीत, कारण त्याच्यावर अजून निकालच झालेला नाहीये सर्कल साहेबांचा आणि त्याला साठ दिवसांचा कालावधी संपलेला नाहीये. आणि एक शेवटची शेवटचं मी आव्हान करते, हा आणि वहिवाटदार सदरी आमचे नावं घेण्यात यावेत किंवा स्थळ पाहणी करून मग तुम्ही ठरवावं की वहिवाटदार कोण आहेत.
वहिवाट.
तसा प्रॉपर स्थळ पाहणीचा अहवाल तहसीलदार साहेबांनी, तलाठी साहेबांनी, मंडळ अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करून मग ठरवावा, अशी माझी विनंती आहे. आणि ह्याच्यामध्ये सखोल चौकशी व्हावी. लेखाजी बाजीराव शिंदे पोलीस स्टेशनला बसतात कोंढव्याच्या, पण कामकाज करतात इंदापूरचं. त्यांना एवढा वेळ कुठून मिळतो प्रत्येक वेळी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं, अन्याय करायचं? त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड चेक केल्यावर तुमच्या लक्षात येईल की त्यांचं रेकॉर्ड काय, का त्यांच्यावर सस्पेन्शनची ऑर्डर निघाली वारजेला असताना. ह्या सगळ्याच्या सखोल चौकशा करण्यात याव्यात. आणि आज तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता इथून पुढे मी बोलू शकेल का नाही ह्याची मी तुम्हाला शाश्वती देऊ शकत नाही. आता संविधानिक मार्गाने आम्ही चाललेलो आहे. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी तो मार्ग दिलेला आहे, त्या मार्गाने आम्ही जाणार. आम्ही आमच्या मार्गावरून अजिबात ढळणार नाही. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी, माझी बहीण आणि माझी आई तहसील कचेरीसमोर आत्मदहन करणार आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं होतं, पण मला एक आशा होती, एक अपेक्षा असते माणसाला की काहीतरी होईल, काहीतरी होईल, कोणतरी आपल्याकडे लक्ष देईल, कोणीतरी आपल्याला विचारायला येईल की काय तुमचं नक्की, तुम्हाला काय, तुमच्यावर काय अन्याय होतोय. पण आता संयम संपलेला आहे, सगळ्या सीमा ओलांडलेल्या आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः, माझी आई आणि माझी बहीण पेट्रोल ओतून, काडी पेटून आम्ही तिथं आत्मदहन करून घेणार आहे. आणि त्याला जबाबदार असणारे पैसा आणि पदाचा माज आणि प्रशासन, प्रशासनातील काही अधिकारी जे महसूल खात्यात काम करतात पण काम करतात अन्यायाचं, हे सगळे लोक त्याला जबाबदार असतील. महसूल मंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, पुण्याचे पालकमंत्री साहेब, ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे, कृपया आमच्याकडे लक्ष द्या. आमचं जे म्हणणं आहे त्याप्रमाणे आम्हाला न्याय द्या आणि ह्यामध्ये सखोल चौकशी करण्यात यावी. धन्यवाद. आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे खात्रीशीर की दोनशे पासष्टचा सहा, दोनशे एकसष्टचा एक आणि दोनशे एकसष्टचा दोन ह्या तिन्ही गटांमध्ये जोर जबरदस्तीने भारत हंबीरराव मारकड, लेखाजी बाजीराव शिंदे, बाजीराव दगडू शिंदे, लक्ष्मण रेडके, शारदा शिंदे आणि सीमा रेडके हे सगळेजण अतिक्रमण करून आम्हाला हाताला धरून बाहेर काढून ह्या सगळ्या जमिनीत अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी तशा पद्धतीने तयारी चालू केलेली आहे. आमच्या नको त्या अडचणी वाढवत आहेत. बायका म्हणजे गोळा करायच्या आणि आमच्यावर खोटे नाटे आरोप करायचे, आम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवायचं, असा त्यांचा पूर्ण प्लॅन आखलेला आहे. तर आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की साहेब, आमच्यावर जो अन्याय होतोय, हे जे अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहेत त्यापासून आम्हाला वाचवावं. आमचे हे जमिनीत हे आमचं उत्पन्नाचा स्रोत आहे, ते आमच्यापासून, आमच्या हक्कापासून आम्हाला वंचित ठेवू नका. ह्यासाठी आम्ही इंदापूर police station, D Y S P, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब या सगळ्यांना आम्ही या सगळ्या गोष्टींची कल्पना दिलेली आहे. तर माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे आणि आव्हान आहे की आमचा ताबा हा आमचा टिकून राहावा आणि आम्हाला पोलीस प्रशासनाकडून आणि महसूल प्रशासनाकडून न्याय मिळावा. हे आता आमचं इथं पीक आहे, आम्ही इथं मका लावली होती, आता इकडं ऊस आहे, इकडं दोन एकरात ऊस आहे. हे संपूर्ण सव्वा आठ एकराचा हा गट आहे, दोनशे पासष्टचा सहा. इथं C C T V camera सुद्धा आम्ही लावलेला आहे जो लाईव्ह रेकॉर्डिंग करतोय. आणि ह्या गटामध्ये आणि आमच्या दोन्ही गटामध्ये बळ बळजबरी करून ताबा घेण्याच्या तयारीत काही लोक आहेत, त्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं, त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे.
कोर्टाच्या निर्णयावर आम्ही अपील केलेलं आहे.
आणि
कोर्टाच्या निर्णयाचा अपील सांग की.
हा आणि कोर्टाचा जो ते त्रेपन्न झिरो सातचा निर्णय झाला होता त्याच्यावर आम्ही अपील केलेला आहे, अपील दाखल झालेला आहे डिस्ट्रिक्ट कोर्टला. दोनशे एकसष्ट दोन हजार पंचवीस असा दावाही कोर्टात चालू आहे. त्याचा न्यायनिवाडा होईपर्यंत आम्हाला संरक्षण मिळावं आणि आमचा ताबापासून आम्हाला वंचित करू नये, आमचा उत्पन्नाचा स्रोत आहे त्यापासून आम्हाला डावलू नये, अशी आमची विनंती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.